नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजले त्या, 6:30. दिवस उगून वर आलेला आहे, पण झाडाच्या आडनं काही दिसत नाही. पहिल्यांदा किचन कटा सगळा स्वच्छ धुवून घेतला आणि आता स्वयंपाकाला सुरुवात केली. सकाळ सकाळ दूध ठेवल्या का गॅसवर तापायला आणि इकडं दुसऱ्या गॅसवर ठेवल्या चहा. आता चहा होते आणि दूध तापते तोपर्यंत आता भाजीची तयारी करते. रानातनं आता सकाळ सकाळ ताजी ताजी वांगी आणली तोडून, मस्त एकदम काटेदार वांगी येते, पण आमच्यात काटा आवडत नाही तर त्यामुळे आता काटं काढून वांगे चिरून घेते आणि लसूण सोडून भाजीच्या फोडण्याची पण तयारी करते. सगळी वांगी चिरून भरून घेतली ती. चला आता वांग्याची भाजी करून घेते. इकडं कढईत भाजी टाकली फोडणीला आणि आता चपात्या करायला लागली. स्वयंपाक करून झाला, सगळ्यांचे जेवणं झाले ती. आता भांडे घासून घेते. घरातच घासायला लागले भांड्यात इथं. घरचं सगळं कामावरून आता रानात माळावर आलो आहे. आज बुधवार, त्यामुळे आता आज कारलं तोडायचे. चला कुठल्या तरी एका कडेने सुरुवात करू आता कारलं तोडायला. इकडं आपली 5 साकणं तोडून झाली ती कारल्याची. सोबतच एखादी एखादी काकडी सापडते ती पण तोडून घेतली. आता काकडीचे वेल उपटून टाकायचं आणि कारलं स्वच्छ खुरपून घ्यायचे. त्यामुळे एकदा फिरून डबल आबंधण्यापेक्षा कारले तोडत तोडतच काकडी पण तोडतोय. बादली भरली आणि अशी कारली ती आपली लांबलच कारली ती एकदम. चला आता बादली भरली, बादली वतून येऊ खाली कागदावर, सावली केलेली आहे खाली. आणि परत सुरुवात करू अजून तोडायला. दुपारच्या 2:30 वाजले त्या आणि आपल्या कारल्याच्या 4 पाती म्हणजेच निम्म कारलं तोडून झाले. इथे कारल्याचा ढिगारा केलाय सावलीला. आणि आता आता आल्या त्या माळावर. सकाळपासून आता शेळ्या राखत होत्या, आता माळावर आले ते जेवण घेऊन. चला आता जेवण करू आणि जेवण करून परत मग राहिलेलं कारलं तोडू. आता आता जेवण करून निवडतेल्या कारलं.
सकाळी वांग्याची भाजी खाल्ली होती. आता मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी आणली, चपाती आणि तोंडी लावायला फरसाण. तर या सगळ्यांनी दुपारचं जेवण करायला. इकडं आत्यानं कारले भरायला सुरुवात केली आता. ह्याच्यामध्ये पण तीन प्रकारात वेगवेगळं भरायचं.
वाकडी करावं लागते एकीकडं.
ही एक नंबरचं कारलं, हे थोडंसं मोठं दोन नंबर आणि ही वाकडी थोडंसं किडकं असं तीन नंबर.
हे वाकडं झालं. खिडकं नाही, एखादं चुकून गेलं तर नाही.
नाही का?
वाकडं नुसतं.
वाकडं.
वाकडं चांगलं.
ते मोठं गेले का हो त्यात?
कोणचं गं?
तो त्या अलीकडचं मोठं हं ती.
वाकडंच आहे म्हणून टाकलं.
वाकडं आहे का? तीन नमुने आहेत, त्यात पण निवडायचं.
एक वाकडं.
दोन कॅरेट भरले ते निवडून आता. हे असं कारल्याला मध्ये तंगूस कुपलेलं आहे आणि त्याच्यावर वेल पसरून अशी कारले बरोबर खाली लोंबते ती. काय माळावर एकटी झाली का? खरंच कोण आलं नाही का मागं? बरं, एकटी झाली का? काय करते ती बाकीची?
काय तर करते.
बरं, 5:45 वाजले त्या आणि इकडं आपल्या कारलं सगळं तोडायचं होतं झाले. एक चार पाच आकणं राहिली ती इकडल्या कडची तोडायची. आणि इकडले वेल भरपूर मोठं मोठं झाले ते, त्यामुळे ह्यातनं कारलं आता शोधूनच काढावं लागते. एवढं तोडून घेऊ आता आणि बघू खाली जाऊन किती कॅरेट भरली ती का कारल्याची. 6:15 वाजल्या, कारलं झालं सगळं तोडून. 20 कॅरेट निघली ती कारली, थोडंसं कमी पडलेलं, सगळ्यांना मिळून तोडलं फिरून घरी निघालोय आता. आणि आज पौर्णिमा, त्यामुळं चंद्राचं चांगलं चांदणं पडलेलं आहे. आमची तुळशीची लग्न लावायची राहिली ती. आज पौर्णिमा आहे, पौर्णिमेपर्यंत असते ते लग्न, तर आज लावायची ती लग्न. पोरांनी शाळेत आल्यापासून सगळे साफसफाई करून ठेवली तुळशीपाशी.
राधी नव्हती.
नव्हती का? कोणी कोणी केली मग? कोणी कोणी केली? इकडे बघ.
मी गाडगा आणि बापा मोठा इथं.
बर.
आणि दारून बी घाला अजून.
तुळशी लग्नाची तयारी करून झाली सगळी. रांगोळी काढली मस्त अशी छोटीशी तुळशी वृंदावनाची रांगोळी काढली आणि ताट पण आणलं. कृष्णदेव आणि इथं तुळशीच्या लग्नासाठी लागणार सगळं साहित्य आणलं ताटामध्ये. चला आता लग्न लावून घेऊ.
धरतो ना.
हा जरा अंतर पाठ आता.
सगळ्यांनी म्हणायला लग्नाला या म्हणा. म्हणा रे सगळ्यांना लग्नाला या.
लावलाय. आता आम्ही सुरुवात केली तुळशीचे लग्न लावायला. मंगलाष्टका चालू आहे त्या, पण मोबाईलवर चालू आहे त्या, त्यामुळं कॉपीराईट येतं, त्यामुळं मी म्यूट करून ठेवले इथं. चला घेतो आता तुळशीचे लग्न लावून. काढा आता झालं. तुळशीच लग्न झाली, आता फटाकडे उडवायला चालू आहे त्या. लांब लांब उडवा, लांब लांब एक एक घ्या.
आई बापा.
संपले आता.
आजी.
पौर्णिमेनिमित्त देवीपाशी आरतीला चाललोय आता सगळेजण. आरती करून झाली आणि आता सगळेजण प्रसाद घ्यायला बसलोय. प्रसादामध्ये आज बाजरामटी आणि ज्वारीची भाकरी. तर या सगळ्यांनी जेवायला. देवीपासून जेवण करून आलो आणि आता इथं निवांत TV बघत बघत शेंगा घेतल्या त्या फोडायला. शेंगा फोडून घेतोय आता. आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.